गाय दिसते गाय.
नख कापायला तोंड बांधावं लागतंय स्वीटी. त्यातनं जीभ बाहेर काढतेय. त्यात तोंड बांधलं जसं तशी तू उठून धावत धावत गेली.
गाय दिसते गाय इकडे.
ते बघ कसं काढते बघ, ती कशी काढते बघ. स्वीटी, बस इथे.
तू जास्त घट्ट बांधलंय का?
काय नाही, घट्टच सांगितलेलं बांधायला. तू पण नुसती हे नको करू.
बस ना, ते बघ.
ती काढ परत चाललंय.
स्वीटी, second.
ते
चल तिकडे.
इथे मी काढतो ते.
काढ ते बघ. नुसतं काढ बघ.
काढू मी ते. तू बस ना मग, शांत बस ना.
इथे.
पटापट करू आई.
स्वीटी.
माझे दूध.
स्वीटी.
मी काढते.
स्वीटी.
स्वीटी, इकडे मी काढते, ये काढते.
मी काढते.
ये इकडे काढते, ये ये, तो थोबड फोडते, ये.
अरे, जीभ कशी बाहेर निघते हिची?
इकडे.
सेकंड.
मी खूप टाईट आहे.
अगं काय नाही का, गप व्यवस्थित आहे ती.
ना.
स्वीटी, इकडे ये, काढू ये, मी काढते, मी काढते स्वीटी.
इकडे ये लवकर.
ये. ये ये. हे नख कापताना कसं कापणार स्वीटी तुझी नख?
बस.
नाक घासून काय होणार आहे का?
बस बोलली तर कुठे बसले बघ.
इकडे ये मग बच्चा ग, मम्माचे शोना आहे तो.
ये इकडे, मी काढते. ये इकडे.
मम्माचे पिल्लू आहे तो.
पुढे सरक.
मम्माचा वासरू आहे ती. <laughs> सरकते वर बघ कशी. कांगारू कांगारू मैं तेरे घर आऊ.
बस, थोडं लूज करू.
लूज कर मग, ती देते तुला काढून.
बस आता बस. शानी बाबू आहे ना तू?
नाही.
बस.
अगं घे पटकन, टाइमपास नको करू तू पण.
इकडे एक नख कापायला तू 10 मिनिटं लावते.
स्वीटी, कोणी आलं नाही, कोणी आपला दारा ठोकला नाही.
मुद्दाम नखरे करूच नको. इकडे बस.
कुणी आपला दारा ठोकला नाहीये. तू अशी बघू पण नको, असं दाखवते का आपल्या घरी. स्वीटी, आपल्या घरी कोणी आलं नाही. चल इकडे पुढे.
इकडे बस.
चल पुढे ये, पुढे. कोणी आपल्या घरात आलं नाहीये.
दाखवते की किती आम्ही तुला मारलंय आणि कुठले.
एक कान वरती एक कान खाली करून काही फायदा नाही होणार आहे.
लवकर. मी खाऊ देईल तुला नख कापून झाल्यावर. ये बस बस. खाऊ पाहिजे की नाही?
ए, इथे खाऊ आणणार आहे.
खाऊ आणू तुझं खाऊ.
बस.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसं आहे, सगळ्या चेहरा सुजला आहे ना, कारण आज जरा जास्त झोप झाली. कारण रोज कसं गुड्डूसाठी मला लवकर उठायचं आहे, बाबांसाठी लवकर उठायचं असतं. आज बाबांनाही डबा नव्हता, गुड्डूलाही डबा नव्हता. थोडंसं लेट उठलेली होती. लेट उठले म्हणजे ॲक्च्युली 9 वाजता उठले, खूपच लेट उठले, कारण गुड्डूचं अजून पोटात दुखतंच आहे, मग त्याला पाठवलं नाही आहे. आज मी नाश्त्यासाठी ना तुम्हाला एक हे करत दाखवते.
फर्स्ट टाईम करते मी ट्राय. मी ह्याच्या अगोदर ह्या भाकऱ्या तरी नाही केल्या. मी तांदळाच्या भाकऱ्या केलेल्या आहेत, बाजरीची भाकरी केलेली आहे, ज्वारीची भाकरी केलेली आहे, पण आम्ही फर्स्ट टाईम नाचणीची भाकरी करणार आहे. काय माहिती कशी होते, चिकट होते, काय होते काय माहिती. तर मला असं थापून असं लाटता येत नाही. अगोदर मला थापाची सवय होती लग्नाच्या अगोदर, पण ती थापाची सवय आता मोडली आणि आता मग मला लाटून यायला लागल्या. लाटूनच भाकरी मला जमतात, उकड घेऊन लाटूनच जमतात. अगोदर कच्च्या पिठाच्या पण भाकरी मी थापून करायची, पण मला आता जमत नाही आहे. मग आता मी उकडूच्या बाजरीच्या नाचणीच्या भाकरीचं पीठ आहे आणि भाकरी करते, कारण ते बोलले नाश्त्याला होतं ते नाचणीची भाकरी दुधाबरोबर खाईल बोलतात आहे, तर तीच कर बोलतात भाकरी. आणि दीदी गुड्डूला ना नूडल्सचं पॅकेट आणलेलं होतं, तर झाले आता बरेच दिवस. ते नूडल्सचं करते, ते पण करते. इकडे भाकरीचं उकड घेतले, कारण ॲक्च्युली खूप उशीर झालेला आहे, 9:30 झाले आणि हे पण यायची टायमिंग होतील आणि पोरं पण उठतील. नाही थोडी घाई झाली. तर असं आपण बाजरीच्या याची भाकरीचं उकड घेते मी. उकड घेऊन करतात का नाही मला माहिती नाही, पण आई मला बोलल्या थोडीशी उकड घे बोलतात, मग तुला जमेल. बघू आता उकड घेऊन होतं आहे का. फर्स्ट टाईम नाचणीच्या ह्या भाकऱ्या करणार आहे, त्याच्यामुळे काय माहिती कसं होतं आहे ते बघू. होप सो चांगले आणि व्यवस्थितच होणार आहेत, फाटणार नाही आहेत आणि छान होणार आहेत, सॉफ्ट. जशा माझ्या तांदळाच्या भाकऱ्या होतात, फुलतात, सॉफ्ट होतात, तशाच व्हाव्यात अशी माझी इच्छा. <laughs> चला भाकरी करून घेते आणि मग यांना नूडल्स करते. त्या नूडल्समध्ये ना एक छान मस्त मला मिळालं, म्हणजे भेटलं आहे. त्या नूडल्समध्ये ह्या नूडल्सचा मसाला आधीपासूनच होता, हाका नूडल्सच आहेत, मसाला होता, रेड चिली सॉस आहे आतमध्ये, ग्रीन चिली सॉस आहे आणि dark soya sauce already packet दिलेले आहेत. ते नूडल्स टाकायचं, हे मसाला टाकायचे, तुम्हाला हवं असेल तर भाज्या कट करायच्या, झाला हाका नूडल्स. तुला आज ट्राय करून बघते ह्यांना. फर्स्ट टाईम आणलेलं होतं हाका नूडल्सचं. बघते चला आता हे मी गार करत लावते आणि मग पीठ मळून घेते. छान मस्त गोल भाजी नाचणीची भाकरी झालेली आहे, मस्त झालेली आहे, तुटली नाही, काय नाही काय नाही. आणि नेक्स्ट लाटायला घेतलेली आहे, बघूया आता ही कशी येते, फुलते कशी ते त्याच्यावरती मेन आहे माझी, फुलते कशी ते. आणि तुटली तर नाही आहे, लाटताना जरा हे हो हो बघू. चला चला आम्ही चाललो जरा भडवायला. यांच्या मामांची तब्येत थोडी ऑपरेशन झालं आहे, त्यांना बघायला चाललो आहे. ताई आणि बाळा गेले पुढे, हे आणि मी मागून चाललो आता. चलो चलो, येऊन पुन्हा जेवण पण करायचं आहे. आता गुड्डूची पण तब्येत बरी नाही आहे. चला भडवळ येऊन जेवून वगैरे यांचे केसांचे ब्लो ड्राय ना, ब्लो ड्राय करायला चालले. तिला ब्लो ड्राय करायचे केसांचा. उद्या आहे हिचा बड्डे बड्डे बड्डे, तर तिच्या केसांना थोडंसं ब्लो ड्राय करायचं आहे. केस कट नाही करायचे, फक्त ब्लो ड्राय करायचं आहे.
You never know.
काय?
You never know.
You never know.
आज बुधवारचा बाजार पण आहे.
देऊ का तिच्याकडे? थांब.
छान छान छान. तिला व्हायचं ते केस कट नाही करायचे आहेत मला, केस कापायचेच नाही, केसच राहिले नाहीत, मला वाढवायचे आहेत, पण मला ब्लो ड्राय करायचं आहे.
मला कसं वाटतं ते आता चांगले झाले.
पण तिचा आता शेप नाहीये कुठला तिच्या केसांना.
नाही नाही.
तेच म्हणजे हेच आहे, यू शेपच आहे.
हा, तिने तोच केलेला गेला, तुझ्याकडूनच नाही केलेला, तोच आहे.
मी आता दुसरं काय करायचं
घरी काय?
भूक लागली तुला? काय खायला हवं?
ताई, ताई.
फ्रीज ठेवायचं नाही तिथे, हँग करायचं आहे है ना?
तू फ्री हे ठेवू शकते.
नाही, हे हँग करायचं आहे तुला, हँग करायचं आहे.
अकोल्याला हे घे ना, सोप डिस्पेन्सर.
कितीला आहे ते?
हे सोपचंच आहे ना?
हो, ते हँग करायचं आहे, मग हँग करायचं आहे. आपलं 20 रुपयामध्ये काम होऊन जाणार ते.
बघ किती क्यूट आहे.
100.
बाई.
चल.
100.
चला, आम्ही चाललो लग्नाला. ते दोघं जण त्या गाडी होती, आम्ही दोघे जण ह्या गाडी होती. ड्रेस घालला होता, ड्रेस घालता घालता साडीवरती आले आम्ही. ही दीदी, हा दीदीचा लुक आहे. दीदी आणि मी रेड झालो. चलो. कशासाठी लोज येतोस? ही बघ, सही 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 सही. दीदीचं लग्न पण असं लॉनवरती केलं पाहिजे हो.
नमस्कार, बरे आहेत ना? हो.
हा, असंच लॉनवरती केलं पाहिजे दीदीचं लग्न पण.
व्हेज ठेवलंय मॅडम.
व्हेज पण असेल, नॉनव्हेज पण असेल.
मी व्हेजच खातो.
लागू दे, लागू दे. त्याला मागे, त्याला मागे, चला.
एक मिनिट हा.
चल मंडळ काय गे. एक एक टेबल घेतलं.
आणि तुला माहिती आहे का ते?
लग्न तर झालं.
जोरात बोल, तुझा आवाज नाही जात.
येतोय आवाज, येतोय ना आवाज. लग्न आमचं लग्न झालं, छान झालं, मस्त. मला ते हे खूप आवडलं. <laughs> हा, जलेबी आणि रबडी, जलेबी आणि रबडी. मी दोन दोन हे खाल्ले.
तीन.
हे दोन.
तीन.
मग अशी कुठून आणली होती आणि ही एक.
हा, आणि पप्पांनी आणलेली ती एक.
नाही, पप्पाने आणली नाही खाल्ली. पप्पाने एकच आणलेली होती, कुठूनच आणलेली होती. दोनच खाल्ल्या, पण खाल्ल्या दोन, मस्त होती, टेस्टी होती. ती खाल्ली, जेवलं वगैरे, बसलं. पण आता मला वाटत नाही हिला बिदाईपर्यंत थांबायचं आहे. पण आता वाजलेत 11, अजूनपर्यंत वाटत तर नाही बिदाईचं टायमिंग कधीपर्यंत माहिती नाही. आणि वाजलेत 11 आणि माझी कुल्फी जमत चालली. हिला थंडी वाजते. हिने हातातल्या फुल हाताचा ड्रेस आणि माझा हाफ हाताचा आहे. मला थंडी वाजते तिची भरपूर. हात गो.
माझे पण थंडच आहे.
नाही.
आता ते मी गरम केले.
कसे गरम झाले? माझे हात थंड झालेत पूर्ण. हिला बोलते चल आता जाऊया आपण, 11 वाजले. अजून तर दिसत नाही आहे काय, अजून आता फोटो वगैरेच चाललाय. नेक्स्ट टाइमला तू येशील त्या तिला भेट. आता खूप थंडी वाजते, घरी जायला अजून वेळ होईल.
जाऊ आता.
चला.
तुला बाय आंटी आणि अंकलला बाय बोलून ये.
बघू. बाय बाय करू आणि निघूया आम्ही. थंडी वाजते भरपूर. गुड्डू आणि हे गेले कामा, हे यांना कामावर जायचं होतं म्हणून गुड्डू आणि हे गेले. गुड्डूची तब्येत बरी नव्हती म्हणून तो गेला घरी आता. त्याला गोळ्या द्यायच्या आहेत अजून. चलो भेटू घरी जाऊ.